नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या विविध मुद्द्यांबाबत केली पंतप्रधानांशी चर्चा. रायगडाच्या संवर्धनासाठी केंद्राकडून सहाशे कोटी रुपये. अमेरिकेतल्या भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. विमुद्रीकरणामुळे काही काळ गैरसोयीला तोंड द्यावं लागलं तरी भविष्यात भारतीय अर्थव्यवस्थेला हा निर्णय लाभदायकच, ओ ई सी डीचं मत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आज लंडनमध्ये ब्रिटनच्या वित्तमंत्र्यांची भेट घेणार. भेटीत विजय मल्ल्याच्या हद्दपारीचा मुद्दा उपस्थित करण्याचे जेटलींकडून संकेत. सायबर गुन्हे रोखण्यासाठी राज्याला अमेरिकेचं सहकार्य मिळणार, गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विज्ञान प्रचार प्रसारासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत आज जितू रायला कांस्य पदक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगड किल्ल्याच्या संवर्धन आणि सुशोभीकरणासाठी राज्यानं आखलेल्या सहाशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाला केंद्रानं तत्वतः मंजुरी दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्लीत दिली. राज्याच्या विविध विकास प्रकल्पांबाबत चर्चा करण्यासाठी फडणवीस यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. रायगडासह राज्यातील गड किल्ले आणि प्रसिद्ध गुहांच्या संवर्धनासाठी येणाऱ्या अडचणींवर उपाय शोधण्यासाठी केंद्रीय पर्यटन मंत्रालयानं तातडीनं पावलं उचलून मदत करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री डॉक्टर महेश शर्मा यांचे यावेळी आभार मानले. राज्यात एकूण तीनशे छत्तीस गड किल्ले असून त्यापैकी पुरातत्व विभागाच्या ताब्यातील अठरा किल्ल्यांचं संवर्धन आणि जीर्णोद्धाराचं काम राज्य सरकारनं हाती घेतलं आहे, असं यावेळी फडणवीस यांनी सांगितलं. परराष्ट्र सचिव एस जयशंकर आज अमेरिका दौऱ्यावर जात असून या दौऱ्यात ते ट्रम्प सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. एच वन बी व्हिसा संदर्भात अमेरिका प्रशासनाची भूमिका तसंच अमेरिकेत राहत असलेल्या भारतीयांची सुरक्षा या मुद्द्यांना जयशंकर सर्वोच्च प्राधान्य देणार आहेत. काही दिवसांपूर्वी झालेल्या भारतीय अभियंत्याच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर जयशंकर यांचा अमेरिका दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प संरक्षण खर्चात मोठी वाढ करण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून ही वाढ सध्याच्या खर्चाच्या तुलनेत दहा टक्के जास्त असेल असा अंदाज आहे.
विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे काही काळ लोकांना गैरसोयीला तोंड द्यावं लागलं, पण दीर्घकाळाचा विचार करता भारतीय अर्थव्यवस्थेला त्याचा लाभ होणार आहे असं जागतिक स्तरावरच्या आर्थिक सर्वेक्षणात म्हटलं आहे. ओ ई सी डी अर्थात आर्थिक सहकार्य आणि विकास संघानं प्रकाशित केलेल्या सर्वेक्षणात या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात टक्के असेल, मात्र आगामी वर्षात तो वाढत जाईल आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्ये तो सात पूर्णांक सात दशांश टक्क्यांपर्यंत जाईल असा अंदाज व्यक्त केला आहे. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी झाल्यानंतर महसुलामध्ये वाढ होऊ शकेल, तसंच मालमत्ता संपत्ती या क्षेत्रात सुधारणा होऊ शकणार आहे. विकासाची गती वाढवण्यासाठी भारतात कॉर्पोरेट कर दर कमी करून तो तीस टक्क्यांवरून पंचवीस टक्क्यांपर्यंत आणण्याची सूचनाही ओईसीडीनं या सर्वेक्षणात केली आहे. दरम्यान वस्तू आणि सेवा कर यावर्षी एक जुलैपासून लागू करण्याच्या दृष्टीनं सरकारची तयारी सुरू असल्याची माहिती अर्थविषयक सचिव शक्तिकांत दास यांनी आज दिली. वस्तू आणि सेवा करामुळे दुहेरी कराची समस्या संपुष्टात येणार आहे. वस्तू आणि सेवा कर विषयीच्या दहाव्या बैठकीत आज काही महत्त्वपूर्ण प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. आता यानंतर चार आणि पाच मार्च रोजी होणाऱ्या बैठकीत वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूपाला अंतिम मंजुरी देण्यात येणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आज लंडनमध्ये ब्रिटनचे वित्तमंत्री फिलिप हॅमंड यांची भेट घेणार आहेत. या भेटीत विजय मल्ल्याच्या हद्दपारीचा मुद्दा उपस्थित करण्याचे संकेत जेटली यांनी दिले आहेत. जेटली यांनी लंडनमध्ये पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी कर बुडवणाऱ्यांबाबत भारत सरकार गंभीर आहे असं त्यांनी सांगितलं. भारताकडे अधिक वेगानं विकास करण्याची क्षमता असून ग्रामीण भागात दारिद्र्य निर्मूलन आणि रोजगार निर्मितीसाठी सरकार योजना आखत आहे अशी माहितीही त्यांनी दिली. भारत तत्काळ रोखरहित अर्थव्यवस्था असलेला समाज होणार नाही, पण रोखरहित अर्थव्यवस्थेच्या दिशेनं भारत प्रवास करत आहे असं जेटली म्हणाले. दरम्यान राणी एलिझाबेथ द्वितीय यांनी बकिंगहॅम पॅलेस इथं इंग्लंड भारत सांस्कृतिक वर्ष दोन हजार सतराचा शुभारंभ केला. या कार्यक्रमाला भारत सरकारचे प्रतिनिधी म्हणून जेटली उपस्थित होते. बँक कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज सार्वजनिक क्षेत्रातल्या बँक कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा संप पुकारला होता. United Forum of Bank Unions या शिखर संघटनेच्या अंतर्गत बँक कर्मचाऱ्यांच्या नऊ संघटना या संपात उतरल्या होत्या. मुंबईतल्या आझाद मैदानावर बँक कर्मचारी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. स्टेट बँकेच्या सहा सहयोगी बँकांचं प्रस्तावित विलिनीकरण, विमुद्रीकरण आणि त्याचे झालेले परिणाम, आउटसोर्सिंग या निर्णयांना विरोध असल्याचं या संघटनांचं म्हणणं आहे. अनुत्पादक मालमत्ता अर्थात एन पी एचं प्रमाण सोळा लाख कोटीवर गेल्यामुळे या कर्जाची पुनर्बांधणी करून कर्ज बुडव्यांवर कठोर कारवाई केली जावी अशी अपेक्षाही या संघटनांकडून व्यक्त होत आहे.
जागतिक बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी क्रिस्टिलिना जॉर्जिवा यांनी आज मुंबईत चर्चगेट ते दादर असा उपनगरी रेल्वेनं प्रवास केला. प्रवासादरम्यान त्यांनी तरुण प्रवाशांशी संवाद साधला. वेगानं शहरीकरण होणाऱ्या भारतापुढची आव्हानं जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी या प्रवासादरम्यान केला. मुंबईत वाहतूक सेवा सुधारण्यासाठी आम्ही दोन हजार दोन पासून प्रयत्न करत आहोत, त्याची फळं दिसून येत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. जॉर्जिवा यांनी त्यानंतर धारावी इथल्या महानगरपालिकेच्या शाळेलाही भेट दिली. या शाळेत त्यांनी विद्यार्थी आणि पालकांबरोबर संवाद साधला. जॉर्जिवा यांचा हा पहिलाच अधिकृत दौरा असून त्या वित्तमंत्री अरुण जेटली आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांचीही भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि क्रिस्टिलिना जॉर्जिवा यांच्यात आज संध्याकाळी राज्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. सायबर गुन्हे रोखणं तसंच शहरात कार्यक्षम नेटवर्क तयार करण्यासाठी राज्याला अमेरिकेचं सहकार्य मिळणार असल्याची माहिती गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी आज दिली. या संदर्भात राज्य सरकार आणि अमेरिकी दूतावास यांच्यात सकारात्मक चर्चा झाली. यावेळी अमेरिकेचे मुंबईतले वाणिज्य दूत टॉम वाजदा, अमेरिकेचे मुंबईतले राजकीय आणि आर्थिक विभागाचे प्रमुख ख्रिस ग्रॉसमन, विभागीय सुरक्षा अधिकारी केविन इरविन, अरुंधती मुंडले यांनी आज गृहराज्यमंत्री डॉक्टर पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. तंत्रज्ञानाच्या गैरवापरामुळे होणारे आर्थिक गुन्हे रोखण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असून त्यासाठी अमेरिकेचं सहकार्य महत्त्वाचं ठरणार असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलं. राज्यात कौशल्य विकास तसंच आरोग्यविषयी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती डॉक्टर पाटील यांनी शिष्टमंडळाला दिली. महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली. विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा टप्पा असलेल्या या परीक्षेला यंदा पंधरा लाख पाच हजार तीनशे पासष्ट विद्यार्थी बसले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत परीक्षार्थ्यांच्या संख्येत तब्बल एक लाख सोळा हजारांनी वाढ झाली आहे. मुंबईतून या परीक्षेसाठी तीन लाख चाळीस हजार विद्यार्थी बसले आहेत. राज्यभरात एकूण दोन हजार सातशे दहा केंद्रांवर परीक्षा घेतली जात आहे, अशी माहिती राज्य परीक्षा मंडळानं दिली आहे. परीक्षेतले गैरप्रकार रोखण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. नोबेल पारितोषिक विजेते भारतीय शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकट रामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी जगाला प्रकाशाचं विकिरण अर्थात रामन इफेक्ट या अद्वितीय संशोधनाची भेट दिली. या घटनेच्या सन्मानार्थ राष्ट्रीय विज्ञान परिषद आणि केंद्र सरकार यांच्या वतीनं आजचा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त देशातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. सर्वांनी जीवनात विज्ञानाची ताकद ओळखून त्याला प्रोत्साहन द्यायला हवं, असं आवाहन नायडू यांनी केलं.
सर्वसामान्यांमध्ये विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार सुलभतेनं व्हावा या उद्देशानं दरवर्षी आजचा दिवस हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. सर चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी फोटॉन कणांचं सुलभतेनं वितरण होण्यासाठी महत्त्वपूर्ण संशोधन केलं. त्यालाच नंतर रामन इफेक्ट या नावानं ओळखलं जाऊ लागलं. रामन यांच्या या संशोधनानंतर एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. विज्ञान क्षेत्रात नोबेल पुरस्कार मिळवणारे रामन हे पहिले भारतीय ठरले. रामन इफेक्टनुसार एखाद्या पारदर्शी माध्यमातून परावर्तित झाल्यानंतर प्रकाशाचं नैसर्गिक आणि मूळ स्वरूप बदलतं हे सिद्ध झालं. मग ते माध्यम वायू, द्रव आणि स्थायू यापैकी कोणतंही असो. आज मोठ्या राष्ट्रीय संस्थांच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करून विज्ञान सोप्या सहज पद्धतीनं सर्वसामान्यांना समजावून सांगण्याची गरज अधोरेखित होत आहे. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांचा संबंध प्रयोगशाळांशी येतो. त्यामध्ये अधिकाधिक रंजकता आणून विज्ञान हा विषय कंटाळवाणा वाटू नये यासाठी आज शालेय स्तरावर प्रयत्न होण्याची गरज तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज मुंबईतल्या होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्याशी संवाद साधण्यात आला. गणित, तंत्रज्ञान, विज्ञान आणि शिक्षण याविषयीच्या प्रश्नांना यावेळी तज्ज्ञांनी उत्तरं दिली. नागपुरात आज गांधीसागर इथल्या रामन विज्ञान केंद्रातर्फे विज्ञान दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजात विज्ञानाचा संदेश देणाऱ्या या दिंडीमध्ये शालेय विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी मुंबईतल्या नेहरू विज्ञान केंद्राचे संचालक शिवप्रसाद खेनेड, रामन विज्ञान केंद्राचे प्रकल्प समन्वयक एन रामदास अय्यर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. विज्ञान दिनाच्या निमित्तानं कोल्हापुरात दोन दिवसांच्या विज्ञान यात्रा प्रदर्शनाला आज प्रारंभ झाला. यात शालेय विद्यार्थ्यांनी संशोधनातून साकारलेले वैज्ञानिक प्रयोग पाहायला आणि अनुभवायला मिळणार आहेत. शहरातल्या डॉक्टर व्ही टी पाटील स्मृती भवनात आयोजित केलेलं हे प्रदर्शन आज आणि उद्या सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. पुणे विद्यापीठाच्या विज्ञान विभागाच्या वतीनं पाचवी ते दहावीतल्या मुलांसाठी विज्ञानातील प्रत्यक्ष धड्यांमधले प्रात्यक्षिकं वस्तू स्वरूपात त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात आल्या. पचनसंस्था, शरीराची रचना, झाड एक परिसंवाद, नायट्रोजन सायकल, चुंबकीय मॉडेल हे वस्तू स्वरूपात या ठिकाणी मांडण्यात आल्या होत्या. त्याशिवाय त्याचं प्रात्यक्षिकही या ठिकाणी मुलांना दाखवण्यात आलं.
दिल्ली विद्यापीठातल्या एका विद्यार्थिनीनं केलेल्या तक्रारीची दखल घेत या प्रकरणी पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी असे आदेश माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिले आहेत. ते आज नवी दिल्लीत बोलत होते. काँग्रेस पक्ष महाविद्यालयांमध्ये राजकारण करत असल्याचा आरोपही नायडू यांनी यावेळी केला.
स्टूडेंट के खिलाफ ऐसी अटैक करना किसी के लिए उचित नहीं है, ये निंदनीय है, हम इसका निंदा करते हैं. मगर साथ ही साथ जो ए बी वी पी लड़कियों के साथ भी जो हुआ, उन्होंने कहा मेरे ऊपर ये मॉलेस्टेशन का अटेम्प्ट हुआ, उसके बारे में और ये गुरमीत जी के बारे में भी पुलिस सही कदम उठाना चाहिए और एक्शन लेना चाहिए.
वाशिम जिल्ह्यात नाफेडच्या तूर खरेदी केंद्रावर गेल्या वीस दिवसांपासून पडून असलेल्या मालाची खरेदी तत्काळ करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा निम्म्यावर आलेल्या तुरीच्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारनं जिल्ह्यात चार ठिकाणी नाफेडमार्फत तूर खरेदी केंद्र सुरू केली. मात्र माल साठवायला पुरेशी जागा उपलब्ध नसल्यानं प्रचंड प्रमाणात आलेल्या मालाची तोलाई करणं अडचणीचं ठरत आहे. त्यामुळे काही केंद्रांवरची खरेदी मागील वीस दिवसांपासून बंद आहे. शेतकऱ्यांना आपल्या मालाची राखण करावी लागत असून या त्रासातून लवकर सुटका करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. सुमित मलिक यांनी राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून आज पदभार स्वीकारला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नियुक्तीवर शिक्कामोर्तब केला आहे. सध्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आज निवृत्त झाले. मलिक यांचा मुख्य सचिव पदाचा कार्यकाळ एप्रिल दोन हजार अठरापर्यंत राहील. ते एकोणीसशे ब्याऐंशीच्या तुकडीतले प्रशासकीय अधिकारी आहेत. सध्या ते सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत. मुंबई दूरदर्शन केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा आज सेवानिवृत्त झाले. त्यांना आज केंद्रातर्फे निरोप देण्यात आला. शर्मा यांच्या कार्यकाळात दूरदर्शनची सह्याद्री वाहिनी घराघरात पोहोचली. त्यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली झालेले अनेक कार्यक्रम आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. तसंच सध्या सुरू असलेले ढोलकी झाली भोलकी, हॅलो डॉक्टर, हॅलो सखी हे कार्यक्रमही प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांच्या कार्यकाळात चांगल्या कार्यक्रमांबरोबरच नवरत्न, हिरकणी, कृषी सन्मान प्रेरणा पुरस्कार सुरू करण्यात आले आणि जनमानसात ते लोकप्रियही ठरले. दोन हजार सालापासून आतापर्यंत मधला काही काळ वगळता जवळपास दहा वर्ष ते मुंबई दूरदर्शन केंद्रात कार्यरत होते.
अपने सफर में गुम, कहीं दूर मैं कहीं दूर तुम, यूं ही अपने अपने सफर में गुम, कहीं दूर मैं कहीं दूर तुम, कहीं दूर तुम, चले जा रहे थे जुदा जुदा, मुझे आप किस लिए मिल गए.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत आज भारताच्या जितू राय यानं दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली. काल दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र संघ प्रकारात भारताच्या जितू राय आणि हिना सिधू यांनी सुवर्ण पदक पटकावलं, तर डबल ट्रॅप प्रकारात भारताच्या अंकुर मित्तल यानं रौप्य पदक पटकावलं. स्पर्धेत याआधी पूजा घाटकरलाही कांस्य पदक मिळालं आहे. हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल अडतीस, किमान अठरा, नागपूर छत्तीस पंधरा, पुणे पस्तीस तेरा, औरंगाबाद पस्तीस सतरा, नाशिक छत्तीस तेरा, कोल्हापूर पस्तीस एकोणीस, रत्नागिरी अडतीस एकवीस, सोलापूर अडतीस सोळा आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान सतरा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या विविध मुद्द्यांबाबत केली पंतप्रधानांशी चर्चा. रायगडाच्या संवर्धनासाठी केंद्राकडून सहाशे कोटी रुपये. अमेरिकेतल्या भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. विमुद्रीकरणामुळे काही काळ गैरसोयीला तोंड द्यावं लागलं तरी भविष्यात भारतीय अर्थव्यवस्थेला हा निर्णय लाभदायकच, ओईसीडीचं मत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आज लंडनमध्ये ब्रिटनच्या वित्तमंत्र्यांची भेट घेणार. भेटीत विजय मल्ल्याच्या हद्दपारीचा मुद्दा उपस्थित करण्याचे जेटलींकडून संकेत. सायबर गुन्हे रोखण्यासाठी राज्याला अमेरिकेचं सहकार्य मिळणार, गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विज्ञान प्रचार प्रसारासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत आज जितू रायला कांस्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज राष्ट्रीय विज्ञान दिन. मोठ्या राष्ट्रीय संस्थांच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करून विज्ञान हे सोप्या सहज पद्धतीनं सर्वसामान्यांना समजावून सांगण्याची गरज आज अधोरेखित होत आहे. अशा या राष्ट्रीय विज्ञान दिनाचं स्वरूप, महत्त्व आणि उद्देश याबाबत चर्चा करण्यासाठी खगोलशास्त्रज्ञ अनिकेत सुळे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.